सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मजरे कार्वे येथे पंप मोटारच्या पेटीत नागसाप आढळला. सर्पमित्राने जीव वाचवत सापाची सुटका अभियान यशस्वीपणे पार पडलं. चंदगड तालुक्यातील मजरे कार्वे येथे दत्तात्रय रामू बोकडे यांच्या शेतातील पंप मोटर पेटीत अचानक नागसाप आढळून आल्याने खळबळ उडाली. बाळू परीट हे दररोजप्रमाणे मोटर सुरू करण्यासाठी गेले असता मोटर पेटीत लपलेला नागसाप अचानक फुसकारत फणा काढून उभा राहिला. सुदैवाने ते सर्पदंशापासून थोडक्यात बचावले.
घटनेची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ सर्पमित्र सदाशिव पाटील यांच्याशी संपर्क साधला. काही वेळातच सदाशिव पाटील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी नागसापाला काळजीपूर्वक पकडत उपस्थित ग्रामस्थांना सर्पाविषयी महत्त्वपूर्ण माहिती दिली. साप माणसाला उगाच दंश करत नाही, केवळ स्वतःच्या बचावासाठीच प्रतिक्रिया देतो, हे त्यांनी स्पष्ट केलं. यानंतर त्यांनी पकडलेला नागसाप निसर्गाच्या अधिवासात सोडून दिला. त्यांच्या या कार्यात उत्तम पाटील यांनीही सहभाग घेतला. सर्पमित्राच्या तत्परतेमुळे एक मोठा अपघात टळला असून ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहेत. या घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांनी आपापल्या मोटारपेट्या आणि आसपासच्या जागेची तपासणी करून काळजी घेण्याचे ठरवले आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.